Shahapur तालुक्यातील शिरगाव या लहानशा खेड्यातून आलेली सुजाता रामचंद्र मडके हिने भारतीय अंतराळ संशोधन संस्था I S R ओमध्ये शास्त्रज्ञ म्हणून निवड होऊन एक प्रेरणादायी यशोगाथा घडवली आहे. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी ती बेंगळुरू येथील I S R ओमध्ये शास्त्रज्ञ पदावर रुजू झाली. सुजाताने भारतीय औद्योगिक संस्थान खरगपूर येथे व्हर्च्युअल लॅब प्रोजेक्ट तीनमध्ये रिसर्च इंजिनिअरिंग म्हणून काम केले. तिची महाजेनकोमध्ये सहाय्यक अभियंता म्हणून निवड झाली होती. तिने D R D O आणि बी ए आर सीच्या मुलाखतीपर्यंत पोहोचलेली आहे. M P S C परीक्षा उत्तीर्ण होऊन ती प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे येथे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक म्हणून कार्यरत होती. सुजाताचा प्रवास हा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. तिच्या कठोर परिश्रम, कुटुंबाचा पाठिंबा आणि आत्मविश्वासामुळे तिने हे यश मिळवले. तिची कहाणी ग्रामीण महाराष्ट्रातील तरुणींना विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात करिअर करण्यासाठी प्रेरणा देणारी आहे. सुजाताच्या यशामुळे ठाणे जिल्ह्याचा झेंडा आता I S R ओमध्ये झळकलाय. तिच्या या यशाबद्दल संपूर्ण जिल्ह्याला अभिमान आहे.
आमची मुलगी सुजाताचं ISROमध्ये निवड झालेली आहे. तिचा प्रवासाचं वर्णन करायचं तर ती शिरगाव, तालुका Shahapur, जिल्हा परिषद शाळेमध्ये सातवीपर्यंत तिने शिक्षण घेतलं. त्यानंतर बारावीपर्यंत ती तालुक्याचं खाडे विद्यालय म्हणून हायस्कूल आहे, या ठिकाणी तिने शिक्षण घेतलं. अतिशय मेहनती ती. तदनंतर पदवीचं जे शिक्षण होतं ते तिने बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटी, लोणेरे, जिल्हा रायगड या ठिकाणी मेकॅनिकल इंजिनियर म्हणून तिने पदवी प्राप्त केली. त्यानंतर तिला एम टेकमध्ये ॲडमिशन, एम टेकमधून I I टीमध्ये एम टेक करायचं होतं, परंतु तिला पहिल्या याच्यात प्रयत्नात यश आलेलं नाही. तिने महाराष्ट्राच्या बाहेर हैदराबादमध्ये गेटचे क्लासेस असतात, त्या ठिकाणी दोन वर्ष तिनं सहा सहा महिने जाऊन क्लास लावला, तरी तिला काही ते यश मिळालं नाही. तर त्याच्यानंतर बेंगलोर या ठिकाणी पश्चिम बंगालला, सॉरी, पश्चिम बंगालला खरगपूर I I T यामध्ये तिला एका एन जी ओवर सॉफ्टवेअर डेव्हलपरसाठी जॉब मिळाला. त्याच्यातच त्या कॉलेजला तिने एम एससाठी ॲडमिशन घेतलं होतं आणि अशा विविध प्रकारच्या परीक्षा देत होती. D R D ओमध्ये तिने परीक्षा दिली, बी ए आर सीमध्ये तिने परीक्षा दिली, त्यानंतर M P S सीची परीक्षा दिली आणि M P S C परीक्षेमध्ये ती सिलेक्ट झाली आणि प्रादेशिक कार्यालय परिवहन कार्यालय ठाणे या ठिकाणी सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक म्हणून तिची नेमणूक झाली आणि त्या ठिकाणी ती कार्यरत होती. कार्यरत असतानाच तिने इस्रोमध्ये परीक्षा दिली होती आणि तिचं स्वप्न पहिल्यापासून होतं की मला स्पेसमध्ये इस्रोमध्ये जायचं आहे म्हणून. आणि योगायोगाने तिच्या त्या मेहनतीचं फळ तिला मिळालं आणि त्या ठिकाणी इस्रोमध्ये तिची साय सायंटिस्ट म्हणून, शास्त्रज्ञ म्हणून निवड झाली. आणि हे ऐकताच आम्हाला अभिमानास्पद ही गोष्ट वाटली, आनंद, अतिशय आनंद झाला की आपली आपली मुलगी देश सेवेसाठी इस्रोमध्ये जॉब करणार.
नमस्कार, मी सुजाता रामचंद्र मडके. माझी नुकतीच इस्रोमध्ये सायंटिस्ट सी या पदावर माझी नियुक्ती झालेली आहे. माझं पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण मी जिल्हा परिषद शाळा शिरगाव येथून केलं. आठवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण मी ग वि खाडे विद्यालय शहापूर येथून पूर्ण केलं. अकरावी बारावी बिर्ला कॉलेज कल्याण येथून केल्यानंतर मी B Tech in mechanical engineering Doctor Babasaheb Ambedkar Technological University Lonere इथून पूर्ण केलं. आणि कॉलेज संपल्यानंतर मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सच्या प्रिपरेशनसाठी स्टार्ट केलं, ज्याच्यामध्ये मी गेटसारख्या एक्झाम्स दिल्या आणि त्यानंतर मी I I T Kharagpur येथे व्हर्च्युअल लॅब्स प्रोजेक्टसाठी रिसर्च इंजिनियर म्हणून काम केलं. हे काम करत असताना मी माझं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचं प्रिपरेशन कंटिन्यू ठेवलं आणि ते करत असताना माझी सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक या पदावर M P S सीमधून माझी निवड झाली आणि मी प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे येथे साधारण दोन वर्ष या पदावर काम केलं. नुकतीच माझी निवड सायंटिस्ट सी या पदावर झाल्याने इस्रोला मी जॉईन केलं आहे मागच्या दिव दोन दिवसापासून. माझी सध्या पोस्टिंग बँगलोरमध्ये आहे. U R S C Bangalore हे सेंटर मला सध्या मिळालेलं आहे, जिथे सॅटेलाईट इंटिग्रेशनचं काम केलं जातं. हे एक सॅटेलाईट इंटिग्रेशन सेंटर आहे. या प्रवासामध्ये हे सगळं शक्य नक्कीच माझ्या कुटुंबामुळे झालं. माझे आई वडील, माझे आजी आजोबा, माझे बहीण भाऊ या सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि माझ्या प्रत्येक डिसिजनला त्यांनी सपोर्ट केला. हा प्रवास करताना मी म्हणेल की डिफिकल्टीज ज्या आल्या त्या म्हणजे एका वेळी एका ठिकाणी बसून खूप सारा वेळ म्हणजे बराच वेळ झाल्यानंतर पण अभ्यास आपला कंटिन्यू ठेवणं आणि फोकस्ड राहणं, कॉन्सन्ट्रेशन मेंटेन करणं हे मी म्हणेल सगळ्यात डिफ डिफिकल्ट पार्ट होता. आणि माझे या सगळ्या प्रवासामध्ये नक्कीच माझे आईवडील माझे आदर्श आहेत, जे स्वतः एवढे हार्डवर्क करतात की त्यांच्याकडे बघून मलाही रोज ती प्रेरणा मिळते. आणि दुसरं म्हणेल की मी ज्या प्रकारे Doctor A P J Abdul Kalam मन सरांनी म्हटलेलं आहे की स्मॉल एम is crime, म्हणजे छोटी स्वप्न बघू नका. तुम्ही कोणत्या बॅकग्राऊंडमधून येता किंवा तुमची परिस्थिती काय आहे यापेक्षा तुम्ही मोठी स्वप्न बघा आणि ती सत्यात उतरवण्या उतरवण्यासाठी प्रयत्न करा, असं त्यांनी म्हटलेलं आहे. मी म्हणेल की शहापूर किंवा शिरगाव, शिरगाव जे माझं गाव आहे शहापूर तालुक्यातील पण आणि ठाणे जिल्ह्यातील किंवा किंबहुना महाराष्ट्रातील सगळ्या मुलामुलींनी त्यांना म्हणेल की जरी थोडेसे काही जे स्वप्न आपल्याला कठीण वाटतात, पण आपण प्रयत्न केल्यानंतर ते आपण नक्कीच साध्य करू शकतो. शिरगावमध्ये माझं बालपण गेलं आणि ह्या शाळेमध्येच असताना मला हे सगळं करण्याची एक प्रेरणा मिळाली माझ्या शिक्षकांमुळे. आजूबाजूचं जे वातावरण होतं ते अगदी चांगलं आणि पॉझिटिव्ह असल्यामुळे मला ह्या सगळ्याची खूप मदत झाली. आणि इस्रोमध्ये आल्यानंतर इथे काही जे एक्झिबिशन्स वगैरे असतात, तर मला नक्कीच मा आपल्या इथील मुलांना इथे येऊन आणि कोणकोणत्या प्रजा प्रकारचे प्रोजेक्ट्स सध्या इस्रोमध्ये चाललेले आहेत किंवा कोणकोणत्या प्रकारचे सॅटेलाइट्स आणि कोणत्या प्रकार कशा प्रकारचं काम इथे चाललं जातं, याबद्दल जे एक्झिबिशन्स किंवा ज्या व्हिजिट्स होतात त्याबद्दल मला सगळ्या मुलांना अवेअर करण्यात आणि त्यांना इथे आणण्याचा मी प्रयत्न करेन. आणि शेवटी मी इतकंच म्हणेल की पुन्हा जसं मी मगाशी जे सांगितलं की स्मॉल एम is crime, तर कोणत्याही प्रकारचं स्वप्न बघण्यामध्ये तुम्ही घाबरू नका. ते पहा, त्याच्यासाठी टाईम, स्ट्रॅटेजी सगळं आपण बनवल्यानंतर आणि टाईमचं प्रॉपर युटिलायझेशन केल्यानंतर ते नक्कीच आपण साध्य करू शकतो. आणि शेवटी माझा या यशाचं श्रेय मी माझे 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 आई वडील, माझे बहिणी, त्यांचे मिस्टर, माझे बहीण भाऊ.